माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करणार असून याची अंमलबजावणी 30 जून 2026 पूर्वी केली जाईल, अशी महत्त्वपूर्ण घोषणा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी केली आहे. नागपूर येथील शेतकरी आंदोलनानंतर सरकारने हे आश्वासन दिले असून मार्च 2026च्या अर्थसंकल्पात यासाठी विशेष तरतूद केली जाणार आहे. या घोषणेनंतर कोणत्या बँकांमधील पीक कर्ज माफ होणार याबाबत शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. कृषी अभ्यासक ज्ञानेश्वर खरात पाटील यांनी सविस्तर माहिती दिली आहे. त्यांच्या मते ही कर्जमाफी प्रामुख्याने तीन प्रकारच्या बँकांमधील पीक कर्जासाठी लागू असेल, तर पतसंस्थांमधील कर्जाचा यात समावेश असणार नाही, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कोणत्या बँकांचे कर्ज माफ होणार ते आता आपण पाहूया. शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाच्या स्वरूपानुसार बँकांचे वर्गीकरण करण्यात आले असून त्यानुसार कर्जमाफीचा लाभ दिला जाईल, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. राष्ट्रीयकृत बँका, ज्या शेतकऱ्यांनी राष्ट्रीयकृत बँकांमधून पीक कर्ज घेतले आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. यामध्ये State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Bank of India, Union Bank of India, Canara Bank, Bank of Maharashtra, Central Bank of India, Indian Overseas Bank, Indian Bank, UCO Bank आणि पंजाब अँड सिंध बँक यासारख्या सर्व सरकारी बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे. सरकारी बँका, शेतकऱ्यांचा सर्वाधिक संबंध जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेशी येतो. या बँकांचे पीक कर्ज प्राधान्याने माफ केले जाईल. यामध्ये राज्य सहकारी बँक, सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, DCCB आणि शहरी सहकारी बँकांचा समावेश असेल. ग्रामीण बँका, ग्रामीण भागात बँकिंग सेवा पुरवणाऱ्या बँकाही या कर्जमाफीसाठी पात्र असतील. यात प्रामुख्याने महाराष्ट्र आणि ग्रामीण बँक आणि विदर्भ कोकण ग्रामीण बँकेच्या कर्जदारांना दिलासा मिळेल. खाजगी बँकांमधील, उदाहरणार्थ HDFC, ICICI, Axis, पीक कर्जाच्या माफीबाबत अद्याप अनिश्चितता आहे. सरकार अंतिम शासन निर्णय जार जाहीर करताना याबाबत धोरण स्पष्ट करेल. यापूर्वीच्या काही कर्जमाफी योजनांमध्ये खाजगी बँकांचा समावेश करण्यात आला होता, त्यामुळे यावेळीही तशी शक्यता आहे. मात्र तो निर्णय सरकारच्या धोरणावर अवलंबून असेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पतसंस्थांमधून घेतलेले कर्ज या सरकारी कर्जमाफी योजनेत समाविष्ट केले जाणार नाही. बुलढाणा अर्बनसारख्या मोठ्या पतसंस्थांसह कोणत्याही पतसंस्थेतील कर्जाला ही योजना लागू होणार नाही. शेतकऱ्यांनी लक्षात घेणे महत्त्वाचे ठरणार आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.